भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी. माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा, अंमली पदार्थाचा अंत, अंमली पदार्थाचा अंत. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे
Maharashtra पोलीस नियंत्रण यांच्या वतीने अ, सप्ताह चालू आहे तेरा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत. आपला जो Maharashtra राज्य आहे आणि याच्यातल्या राज्यामधले जे तरुण युवक पिढी आहे यांच्यासाठी एक संदेश द्यायचा आहे, ते म्हणजे ड्रग्ज आणि अंमली पदार्थ यांच्यापासून मुक्त होण्यासाठी आज खामगाव शहरामध्ये शहर पोलीस स्टेशन व नवसंकल्प फाउंडेशन तसेच विविध शाळेच्या अ, उपक्रमांतर्गत अ, आम्ही सर्वांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते अ, मुख्य मार्गाने महात्मा गांधी बगीचा इथपर्यंत आम्ही अ, शांततेत रूट मार्च काढलेला आहे. याच्यामध्ये विविध नारे वगैरे स्लोगन देऊन समाजाला प्रेरित केलं आहे की आपण या ड्रग्ज आणि अंमली पदार्थांपासून दूर राहा व विशेषतः युवकांना अ, खास संदेश दिलेला आहे नवसंकल्प फाउंडेशनच्या वतीने की सध्याचा युवक जो आहे तो व्यसनाधीन होत आहे, तर त्याच्यामुळे सर्वांनी व्यसन सोडावं आणि अ, अंमली पदार्थ व ड्रग्ज यांच्यापासून दूर राहावं.
आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनात त्यांच्या संकल्पनेतून तेरा आठ ते अठरा आठ या दरम्यान अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे जिल्हाभर. त्यानिमित्त आज खामगाव शहर पोलीस स्टेशन श्री पवार साहेब, शिवाजीनगर पोलीस स्टेशन तसेच ग्रामीण police station T I Shri Tawde साहेब यांच्या आम्ही संयुक्त विद्यमान संयुक्तपणे खामगाव शहरातून शाळे शालेय विद्यार्थी, पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांचा एक जनतेला संदेश जावा अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेदरम्यान संदेश प्रसारित करण्याकरता आज बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळून रॅली काढण्यात आलेली आहे. संपूर्ण शहरभर तो संदेश प्रसारित करून महात्मा गांधी उद्यानात रॅलीचा समारोप करण्यात आला. तिथे तंबाखू विरोधी व तंबाखू मुक्ती करता नशामुक्तीबाबत आम्ही सर्वांनी शपथ घेतली आणि या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आलेला आहे. जनतेला एकच आवाहन करेल की नशामुक्ती ही काळाची गरज आहे. तरुण वर्गाने नशामुक्तीकडे वळू नये. नशामुक्तीकरता शासनाला व प्रशासनाला सहकार्य करावं. जय हिंद.